देवगड आचरा मार्गावरील दहीबांव नारिंग्रे पुलाचं काम अपूर्ण राहिल्यानं हा मार्ग वाहतुकीसाठी बंद झालाय. देवगड नारिंग्रे येथे जाण्यासाठी वाहन चालकांना 4 किलोमीटरचा वळसा घालून जावं लागणार आहे. यंदा पावसाळ्यापूर्वी या पुलाचं काम पूर्ण होणं अपेक्षित होतं, मात्र हे काम अपूर्ण स्थितीत राहिलंय. गेले 4 महिने येथील जुना पूल तोडून त्या ठिकाणी नवीन पुलाची उभारणी केली जात होती. त्यासाठी अन्नपूर्णा नदीवरून रस्ता काढण्यात आला होता. गेले 4 दिवस होत असलेल्या मुसळधार पावसानं हा रस्ता पाण्याखाली गेलाय, तर दहीबाव नारिंग्रे पूल अपूर्ण असल्यानं वाहतुकीचा मार्ग बंद झालाय. अचानक झालेल्या पावसानं ठेकेदाराचं मोठं नुकसान झालंय. पुलाचं काम युद्ध पातळीवर सुरू होतं. अंतिम टप्प्यात काम सुरू होतं. पुलाचं बांधकाम सुस्थितीत असून तेथील असलेला पर्यायी मार्ग पाण्यात वाहून गेल्यानं दोन्ही गावांचा संपर्क तुटलाय. सदर काम लवकरात लवकर पूर्ण व्हावं अशी मागणी स्थानिक ग्रामस्थांनी केली आहे.
गेल्या 4 महिन्यात या अन्नपूर्णा नदीचं पुलाचं काम चालू आहे. काम अगदी सुरळीत आणि व्यवस्थित काम चालू होतं, पण असं अवकाळी पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालं आहे. थोडं अपूर्ण राहिल्यामुळे कामास विलंब होत आहे. सध्या कसं आहे की या रस्त्यामुळे मालवण कणकवलीला रस्ता जातो आणि पर्यायी मार्ग काढला होता आणि पर्यायी मार्ग सुद्धा अति पावसामुळे, अवकाळी पावसामुळे पर्यायी मार्ग सुद्धा बंद झाला आणि जनजीवन विस्कळीत झालेलं आहे आणि शेतकऱ्यांना पण खूप अवस्था बेकार झाली आहे. त्याच्यामुळे शेतीची कामं पण पुढे त्रासदायक होणार आहे. जाण्या येण्यासाठी वाहतूक बंद आहे. तरी शासनाने याचा विचार करून लवकरात लवकर याची कामाची पुढील पूर्तता करावी असं ग्रामस्थांच्या वतीने माझं म्हणणं आहे.